येवला शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी आहे दूध उत्पादकांसंदर्भातली. खाजगी दूध संघांमध्ये दूध देणाऱ्या दूध उत्पादकांना देखील अनुदान देण्याची मागणी खाजगी दूध संघ संचालकांनी केली आहे. राज्य शासनाने हिवाळी अधिवेशनामध्ये दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा हिवाळी अधिवेशनात केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र सदरचे अनुदान हे सहकारी दूध संघांमध्ये दूध देणाऱ्या शेतकऱ्यांनाच दिलं जाणार आहे. त्यामुळे राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात हे दूध उत्पादक खाजगी दूध संघांनाच आपले दूध वितरित करत असतात. या निर्णयाचा कोणताही फायदा दूध उत्पादकांना होणार नाही. त्यामुळे नाशिक जिल्ह्यासह राज्यभरातील सर्वच खाजगी दूध संघांना हा निर्णय लागू करावा अशी एकमुखी मागणी श्रीकांत शिरपूरकर, प्रादेशिक दूध व्यवसाय अधिकारी नाशिक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे सादर करण्यात आली. या प्रसंगी मालेगाव, सिन्नर, विंचूर, मनमाड, येवला या ठिकाणावरील प्रमुख खाजगी दूध संघ संचालक उपस्थित होते, अशी माहिती उंदीरवाडी, तालुका येवला येथील जय जनार्दन दूध संकलन केंद्राचे प्रमुख सचिन कळमकर यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.